नमस्कार. मराठमोळा अभिनेता आस्ताद काळेच्या चाहत्यांसाठी एक अतिशय दुःखद घटना समोर येत आहे. मराठी नाटक, मालिका, चित्रपट अशा विविध माध्यमातून घराघरात पोहोचलेला लोकप्रिय अभिनेता म्हणजे आस्ताद काळे. आस्तादबाबत एक अतिशय दुःखद बातमी समोर आली आहे. आस्तादच्या आईचे दुःखद निधन झाल्याची माहिती समोर आली आहे. काही दिवसांपूर्वीच आस्तादच्या आईने अखेरचा श्वास घेतला. आईच्या निधनाने आस्ताद खूपच भावूक आणि दुःखी झाला आहे. आस्तादने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत चाहत्यांना ही बातमी दिली आहे. त्याने सलग काही भावूक पोस्ट शेअर केल्या आहेत. आस्ताद काळेने फेसबुकवर पहिली पोस्ट करत लिहिलं आहे की, ती गेली तेव्हा. तर पुढच्या पोस्टमध्ये त्याने लिहिलं आहे की, म्हणून घन व्याकुळ मी रडलो नाहीये अजून. या शब्दात त्याने आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. सध्या आस्तादचे हे शब्द सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. आस्तादचे चाहते आणि मराठी कलाकार मंडळी देखील भावूक झाले आहेत. त्यांनी आस्तादच्या पोस्टला कमेंट करत त्याला धीर देण्याचा प्रयत्न केला आहे.